का काय झालंय का? ए कोणाला बोलतोय मी आता? ए काय झालं तू का बसली इथं तू?
काय झालंय उगं कालवा करायला? बसू नका तर तुम्हाला काय करायचंय?
पण सांग तरी काय झालं.
तुम्ही बोलत नाही म्हणल्यावर माझी काय गरज आहे तुम्हाला बोलायची? मला विचारू बी नका तुम्ही का बसली म्हणून.
पण एवढं तापायला काय झालंय पण?
एवढं तापायला म्हणजे मी तुम तुम्ही दोन दिवस झालं फिरतीवर आहे, घरचा विचार पाचार तर काय आहे का जरा तुमच्या डोक्यात येते का?
हा
घरी बायको लेकरं आहे ती वाट बघत असतील करत असतील, आपण फोन करावं विचारावं, खाल्ला का ग बायानो, केलं का ग लेकरांना काय दिलं केलं काय विचारलं का काय?
नाही पाठीला बांधून हिंडू हो तुम्हाला.
पाटील बांधून हिंडू म्हणजे आम्ही कशी काळजी करावं तुमची? तुम्ही फिरायला गेले अजूनही नाही तर अजूनही नाही तर फोन ह्याच्याकडे लावती फोन त्याच्याकडे लावती फोन, तुमचं कर्तव्य ना फोन तर करून सांगायचं आम्ही इकडे बाय तिकडे बाय म्हणून.
अगं पण चार्जिंग अगं चार्जिंगच नाही तर तुला करून कुठनं पण? अगं काय मा होतं माझ्या डोक्यात.
चार्जिंग एवढे काय कुठं कोणाच्या दुकाना बिकाना नव्हती का तुम्हाला वाटेल?
अगं पण काय सांगू तुला सांग. हा तुला सांगून सरतंय का सांग काय गोष्टी अशा? हा अगं काय नव्हतं काय ग, नव्हतं काय ग, नव्हतं काय ग?
मग कशाला बोलता माझ्या संग? सांगू सरत नाही ना, कशाला बोलता माझ्याकडे? हा नव्हतं म्हणजे
हा उठकी आता, उठकी आता.
तुम्हाला काय करायचं आहे? तुम्हाला सांगितलं काय कळतं का नाही? उगा का बसा जावा तुमची तुमच्या तुमच्या कामाला लागला इथं मला याड लावायला. उगा तुम्ही अजिबात मला बोलणार सांगतो तुम्हाला,
कुठं चालली आता? इकडे घरला जायचं आता, इकडे कुठं चालली आता तू?
मी येत नसते घरला.
थांब म्हणतो तुला. अगं थांब की, थांब की. अगं मला जायचं आहे का आता ग?
काय थांबते? कुठे जायचं तुम्हाला अजून?
जायचं आहे का अजून दोन दिवसला काम आहे मला ग.
तुम्ही घरलाच कशाला आला सांगा तोंड दाखवाय उगं.
मग आता नाही आल्यावर बी कालाव करते का?
हा सांगायचं फोन करून मी येत नाही बाय दोन चार दिवस मी तिकडेच राहतो.
हा अगं मग आता सांगून चाललो ना तुला मी.
आम्ही काळजी तर केली नसती ना, सांगून चालू आहे ना.
हा
तोंड दाखवायला त्या मौसाने तोंड दाखवून लगेच माघारी चालला काय माणसाचा माघारी द्यायच्या पाचारच कर ना तुम्ही जरा. आता
काय तुला सगळं खायला प्यायला हाय की सगळं ग? हा
काय करायचं नुसते खायला प्यायला असं
हा का असे सतवा लागले मला तू?
सतवाला आली म्हणजे तुमचं काय मला गुपित काय कळच ना, सांगा बी ना करे बी ना, कशाच काम नाही मग मला सांगा, हे माझ्या संग सोबत बोला जरा, असं तसं बरं म्हणायचं करायचं.
अगं काम झालं सांगतो का तुला मी?
हा आम्ही काय वळखाव तुमच्या मनातलं?
मी थांबू का जाऊ मला सांग.
मी तुम्हाला जावा म्हणते काय?
मग चल म्हणलं चांगलात बसून काय करते तू? हा
मी सांगा म्हणते मला व माझ्या संग बोला जरा, सांगा माझ्या संग काय झालं काय नाही.
काय सांगू तुला आता मी?
काय सांगू माझी काय सांगत असं कशाचं तुम्हाला टेन्शन आलंय ते सांगा जरा.
अगं नाही का काय ग? कशाचं टेन्शन आलंय मला?
तुमच्या डोक्यात काय तर ना तुमच्या डोक्यात काय चालू आहे काय?
का का मरा लागलो का मी? काय डोसक्यात का असं काय मला काय कर्ज बिर्ज झालंय का काय झालंय का काय मला?
मग आल्यापासून टेन्शन कशाचं घेता तुम्ही मला सांगा ना करा ना.
कशाच टेन्शन आहे?
मग आण वाढलं तर आण बी खायला ना करायला ना, भूक नसते कशी माणसाला?
आ भूकच नाही तर काय खाऊ? चल बाय घरला उगं तर नाही तिथं कालाव करायला सगळं गाव बघायला लागलं रस्त्याला.
बघू दे बघू दे, त्यांच्या घरी नाही काय भांडणं गाव बघायला लागलं लगेच.
बघ तिकडे चालली सगळी ती बघायला लागली.
काय नाही, मी तुम्हाला म- मी मी जाते निघून.
कुठे जाते निघून?
निघून जाते मी माझ्या.
कशासाठी जाते?
हा, मग काय तर तुमचं हे रोज हा निमित्त कशाचं?
का तुला निमित्तच पाहिजे होतं अजून? तुला निमित्त पाहिजे होतं काय? हा
तुम्हाला कळत नाही काय? सांगितलेलं गोडी सांगते, सांगा काय झालं काय झालं तर गपच.
हा अगं नाही का तुया पुढं डोसका आपटू का फोडू
काय फोडू बी नका आणि करू बी नका, मी आपलं जाते दोन दिवस माहेरला.
आणि ते लेकरं घेऊन जा सगळे.
का लेकरं काय नडले तर माझं न्यायची?
अगं मी दोन दिवस
तुम्ही तीर्थ जायचा, मी लेकरांचा काढा काढलाय का सांभाळायला दोन दिवसानं म्हणजे आम्हाला बी नाही तुमच्या संग.
अगं तू येतो का दोन दिवसांनी मी? हा काम आहे ग मला. का तिथं तुझं काय तिथं काय आता काय बोललो असतो तुला का बरसं काढायचं का तिथं?
बरं काढाय मग आम्हाला बी कळू दे तुमचं काय चाललंय बाहेर काम काम आहे म्हणता ना, मग आम्हाला बी कळू द्या काय चालू आहे काय नाही.
असं काय
हं?
उचल बाई ती कशाला आलती तू इथं? गावात काढायला का तू?
अहो ते डिपो जुळून चार दिवस झालं, त्या डिपोच बघायचं करायचं आहे, पाणी नाही घरात.
तुला बरी लागली काळजी डीपीएस ती उचल ती गावात काढ.
आता
तू गावात बी काढलं नाही तर
मी गवत काढलं नाही, माझं मन लागत नाही गवत काढायचं.
का
अहं, घरात बी क- करत नाही, मन लागत नाही, इथं बी लागत नाही. कसं काढू? हे तर रानात राऊंडा मारायचं पडलंय, इकडे मारायचं, झाडाला मारायचं पडलंय.
मग मार की तुला का लागलं का कळत ना का?
मी मारू काय? मी गडी बिडी आहे.
मग गाड्या पैसे काय बाया करत नाही का? ट्रॅक्टर चालवते बाया. हा तुला दोन पंप अर्धा अर्धा पंप उचलून मार की.
आणि तुम्ही फिरीत जावा असंच.
अगं येतोय का राहतो बी काय कायम तर जातो बी तो तिकडं निघून.
माझं काम आहे माझं काम आहे करून सारखं आम्हाला माहित काय जाताय का काय करताय. चार दिवस चार दिवस म्हणता म्हणता
अगं एवढं फवार किती तीन पंप लागतात का अर्धा?
हाय अशी सोडून द्या बघ, काय माझं नडलं नाही एकटीच करायचं.
हा हा
हम्म
काय बोलती जाग तू?
काय काय बोलतीस?
अगं मी आहेच की अगं पुन्हा दोन दिवस मग राहू दोन दिवस मारायचं पुन्हा मी आल्यावर मारतो पुन्हा.
आणि कवा जळा वेळा ही छाटणी करायची पडली ह्याची. लोकांच्या बागा फुटायला लागले, वांजीला आले त्या.
हम्म
हं
अजून मस्त टायमिंग आहे.
मस्त टायमिंग आहे का? पुन्हा पावसात गावती अजून वांज काढलं काढली
मग आता पाऊस आहे म्हणून थांबायचं.
झालं की आता पाऊस उघडले, दोन दिवस झालं पाऊस आहे का काय? का उगं काय बी बोलावं माणसाला म्हणा.
हे बघ अर्धा अर्धा पंप घेन तू मार.
काय नाही बघा, मी मार नसते, मी करत बी
कुठे चालली आता तू? घरला चल म्हणतोय. अगं तिकडे कुठे चालली चारी धरून?
जाते इकडे वर तोंड करून त्या ते कोणीकडे दिसेल तिकडे.
कुठे जाते वर तोंड करून? नीट बोलत जा ग जरा.
नीट बोलत जा.
हा
मग तुम्ही सांगितलं का मला कुठं जातो तुम्ही?
काय तू तेवढे तेवढ्या गोष्टी मनाला धरून बसली तू?
म्हणत म्हणजे तुम्ही मला सांगितल्याशिवाय माझा कळच कसं म्हणतेय मी, तर तीनदा तसंच म्हणताय. काय सांगू तुला आणि काय सांगू तुला.
हम्म
हो होच करताय हो, काय गोष्ट सांगायला लागली का तुम्हाला?
बर राहू दे बाय, माझी मी मा माझी मी फवारतो राहू दे.
राहू दे बाई ना वा, मला सांगितल्याशिवाय तुम्ही तुम्हाला घरातच घेत नसते भागात.
काय करणार आहे तू?
बरं झालं तुमचं कौतुक.
काय करणार आहे तू?
काय करणार आम्ही?
हा, मी काय तुझं काय पैशाचं गटूळ तुझ्या बाचं घेऊन चाललो का, तुझं घेऊन चाललो का, का काय आमचं तिकडे राहाय बी चाललो बिल्लो मी?
पैशाचं गटूळ माझ्या बानं कुठे दिले तुम्हाला पैशाचं गटूळ घेऊन जायला? आणि माझ्या पैसे तर काय खाणार ठेवले ते
हा, मग एवढं तू ताना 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 करायला लागली, एवढं तापायला लागली, एवढं काय तुला एवढं तुला ता तापायला झालंय काय मला सांग?
सांगच ना म्हटलं मग काय माणसाला राग येतच. पण मी म्हणते तुम्हाला सांगितल्यावर काय बिघडतंय काय?
अगं नाही ग, काय ग काय नाही, आता किती काय कसं सांगू तुला?
बरं नसू द्या, काय राहू दे, सांगू नका.
जाऊ का मी चाललोय मी पुन्हा म्हणशील अजून सांगितलं नाही.
नाही जावा की जावा जावा, आता आम्ही टेन्शन घेऊन सोडून दिलं तुमचं, बस झालं कौतुक.
मी काय तुला म्हणलंय का? तूच घ्यायला लागली टेन्शन.
तुम्ही काय आता बारकं लेकरू नाही, तुम्हाला सगळं सांगायला लावायला.
तू जा घरला, इकडे जा, इकडे जा, इकडे काय तिकडे काय हे ना बाच घर नाही इकडे तुझं, तिकडे करायचं जा.
जाते की बाच्या घराकडे असेल तिकडं चालत, कवा पोचल तेव्हा पोचल.
चार दिवस लागतील तुला बाच्या घरात जायला. हा जा इकडे वाट धरून जा, जा.
हा जाते जाते, देते काय कोणाला
मी तुला काय म्हणलोय का भीती भीती का? हे कोणी केलंय असं काही?
ती केलंय शेजाऱ्यांनी.
मग तुला काय लक्ष बिक्ष ठेवायला काय नव्हतं का? रानाकडे तरी येत जा की अगं. हा तू रानाकडे तरी येत जा की अगं जरा.
मी ती राहणार इकडं. त्यांनी नव्हता केलं इथं ऊसाची टॉयली लावून सगळं सत्यानाश केला लोकांच्या रानाचा.
कसलं केलंय अगं हे? तुला काय बोलायचं नव्हतं त्यांना?
त्यांना ते गोळा करायला लावायचं आणि सगळी घाण सगळी कशी केली आमच्या बागाच्या कडेने पाक. तुम्हाला आल्यावर येत ना, तुम्हाला आल्यावर येत नाही काय?
जरा तर लक्ष ठेवत जा की अगं, जरा तर लक्ष ठेवत जा की. मी असतो, मी मी कशाला इथं हे करू देतो त्याला? इथं माणसं बसते ते जेवायला, इथं कसं केलं हे ग?
त्यांना कळत नाही आता ती काय शेतकरी नव्हती काय, दुसऱ्यांच्या रानाची वाटोळ केली सगळं पाक.
बरं जा बघू त्याला पुन्हा, जा घरला जा तू, जा. जाऊ का मी?
जावा जावा, येऊ नका अजिबात.